गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. हा जो व्हिडिओ आहे तो आहे मंगळवारचा आणि इथं सकाळचा टायमिंग आहे, जवळपास सहा वाजलेले आहेत आणि नेहमीप्रमाणेच मी आलेले आहे माझ्या किचनमध्ये. रात्री जी भांडी वगैरे घासून ठेवली होती ती सर्व मी ट्रॉलीमध्ये लावून दिली आणि त्यानंतर किचन काउंटर मी पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे. त्यानंतर आता राजवीरच्या टिफिनची तयारी करणार आहे. तर इथं मी जे इडलीचं पीठ असतं ते एक दिवस अगोदरच तयार करून ठेवलं होतं, तर छान असं फॉर्मेट झालेलं आहे. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर इडली वगैरे नाही बनवणार आज मी, आप्पे बनवणार आहे आणि नारळाची चटणी असं त्याचा टिफिनला देणार आहे. तर इथं मी आप्पे पॅन घेतलं, त्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं तेल आणि जे बॅटर मी बनवून ठेवलं होतं ते बॅटर मी चमच्याच्या सहाय्याने थोडं थोडंसं ना त्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर झाकण ठेवून दोन मिनटं हे आप्पे मी एका बाजूने व्यवस्थित शिजून घेणार आहे. जोपर्यंत आप्पे बनत आहेत तोपर्यंत इथे मी नारळाची चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथं नारळ घेतलेला आहे, त्याचे मिक्सरच्या भांड्यामध्ये ना छोटे छोटे तुकडे करून ॲड केले. त्यातमध्ये टाकलेले आहे थोडीशी हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, चवीनुसार मीठ आणि बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर गरजेनुसार टाकायचं आहे पाणी आणि पुन्हा आपल्याला हे मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथं नारळाची चटणी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आता आपण त्याला एक वरतून ना फोडणी देणार आहोत. फोडणी देण्याच्या अगोदर जे आप्पे बनवायला ठेवलेले होते आप्पे पॅनमध्ये ते एका बाजूने छान असे भाजलेत, तर दुसऱ्या बाजूला ते व्यवस्थित आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा झाकण ठेवून दोन मिनटं शिजवून घ्यायचे आहे. तर इथं आता मी नारळाच्या चटणीचे वरती घालण्यासाठी फोडणी तयार करत आहे. त्यासाठी एका पळीमध्ये मी घेतलेलं आहे इथं थोडंसं तेल, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून फोडणी छान अशी तडतडून घेतली आणि ही जी फोडणी आहे ती नारळाच्या चटणीच्या वरतून ओतलेली आहे. तर बस झालेली आहे नारळाची चटणी बनवून तयार आणि इथं आप्पेही बनवून तयार झालेले होते. तर मग मी ते थोडेसे थंड करून घेतले आणि त्यानंतर इथं मी आता राजवीरचा जो टिफिन आहे तो पॅक करत आहे. तर त्याला टिफिनमध्ये मी थोडेसे आप्पे सोबतच नारळाची चटणी असं दिलेलं आहे. आज फ्रूट्स वगैरे नाही दिले मी त्याला, त्याचा टिफिन वगैरे तयार झालेला आहे. त्यानंतर मग त्याच्यासाठी मी आता इथं सरबत बनवत आहे. स्कूल सुटल्यानंतर त्यांचं ॲन्युअल फंक्शन आहे, तर त्याच्यासाठी जो त्याने डान्स घेतलेला आहे त्याची प्रॅक्टिस असते, तर मग त्यांना थकवा वगैरे येतो, तर त्यासाठी मी थोडंसं ना त्याला लिंबू सरबत बनवून देत असते. तर बॉटल शिल्लक नव्हती म्हणून जी होती ती बॉटल मी घेतलेली आहे आणि त्यामध्ये लिंबू सरबत भरून त्याला दिलं आहे. त्यानंतर तो गेलेला आहे स्कूलमध्ये, त्याचे पप्पा गेले होते त्याला सोडायला, सोबत माऊही गेलेली होती.
बाय बेटी. त्यानंतर मी पण गेले होते थोडंसं वॉकिंग वगैरे करायला. सकाळी सकाळी वॉकिंग केली ना की छान वाटतं, फ्रेशही वाटतं. आणि आज ढगांचा जो रंग आहे तो तुम्ही इथे पाहू शकतात, खूप छान सुंदर, थोडासा लालसर, गुलाबी, ऑरेंज अशा टाईपचा ना ढगांचा कलर झालेला होता. तर मी इथं कोणतंही फिल्टर वगैरे वापरलेलं नाही, जो ओरिजिनल कलर कॅमेऱ्यामध्ये मी रेकॉर्ड केला ना तोच तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यानंतर मग मी आलेले आहे घरी. घरी आल्यानंतर मग इथं मी माझ्यासाठी गरम पाणी करून घेतलं. गरम पाणी पिल्यानंतर मग डेलीचंच आपलं जे रुटीन असतं ते सकाळचा घरातील झाडून वगैरे काढणं, फरशी वगैरे पुसून घेणं, हे सर्व कामं मी आवरून घेतले. त्यानंतर माझी ही सर्व तयारी करून घेतली आणि मग मी इथं देवाची पूजा वगैरे केलेली आहे. पूजा करून झाल्यानंतर मी राहिलेलं जे आप्पेचं बॅटर होतं त्यापासून काही आप्पे बनवले. माऊचा नाश्ता झाला, माझा झाला, यांचा झाला. माऊची सर्व तयारी करून घेतलेली आहे आणि माऊ निघालेली आहे आज तिच्या पप्पांसोबत स्कूलमध्ये जाण्यासाठी. आज मी नाही गेले तिला सोडायला, तिचे पप्पा चालले होते तर मग त्यांच्यासोबतच पाठवलेले आहे. त्यानंतर मग घरातील बारीक सारीक जे काम होतं, धुणी भांडी वगैरे हे सर्व मी करून घेतलं आणि आता दुपारच्या जेवणाची तयारी करत आहे. तर आज छान अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर ती म्हणजे मटर पनीर. खूप वेळा शेअर केलेली आहे, पण आता या सीझनचे जे ताजे ताजे मटर आहेत ना ते मार्केटमध्ये आलेले आहेत. तर मग मी म्हटलं चला आज मटर पनीर बनवूया. तर इथे मी कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये टाकलं थोडंसं तेल. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी केली, दालचिनीचा तुकडा, तमालपत्र ॲड केलं. त्यानंतर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक कांदा, टोमॅटो, लसूण आणि अद्रकची पेस्ट बनवून घेतली होती, ते ॲड केली. चवीनुसार मीठ ॲड केलं आणि मिक्स करून घेऊन झाकण ठेवून दोन मिनटं हा मसाला मी थोडंसं पाणी त्याचं आटेपर्यंत शिजवून घेतला. त्यानंतर जे मसाले असतात ना बेसिक मसाले भाजीमध्ये ॲड करण्याचे, ते सर्व मसाल्याची मी एक पेस्ट बनवून घेतली होती. त्यामध्ये लाल मिर्च पावडर, हळद पावडर, धने पावडर, गरम मसाला पावडर, थोडासा पनीर मसाला वगैरे हे सर्व मसाले ॲड केले होते आणि ती पेस्ट यामध्ये ॲड केली, मिक्स करून घेतला आणि पुन्हा दोन तीन मिनटांना हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत मी शिजवून घेतलेला आहे. मसाला व्यवस्थित शिजल्यानंतर त्यामध्ये मी ॲड केलेले आहे घरगुती मलाई.
तर ही जी मलाई आहे ते तीन ते चार चमचे मी मलाई ॲड केलेली आहे आणि मिक्स करून घेऊन ना छान असं त्याला पुन्हा तेल सुटेपर्यंत झाकून शिजण्यासाठी ठेवून दिले. जोपर्यंत आपला मसाला छान असा शिजत आहे तोपर्यंत जे हिरवे वाटाणे होते ते मी गरम पाण्यात उकडण्यासाठी ठेवलेत आणि सोबतच पनीर बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेलं आहे. तर हे घरगुती पनीर आहे, मी घरी बनवलेलं होतं आणि थोडंसं नाही ते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ना थोडंसं कडक झालं होतं, म्हणून ते स्मूथ होण्यासाठी त्यामध्येही मी थोडंसं गरम पाणी ॲड करून ठेवलेलं आहे. बाजूला आपला भाजीचा मसालाही छान असा परतलेला आहे, त्याला खूप छान असं तेल सुटले. मध्ये एकदा दोनदा मी त्याला हलवून घेतलेलं होतं. त्यानंतर उकडलेले वाटाणे ॲड करून ना पुन्हा दोन तीन मिनटं व्यवस्थित शिजवून घेतलं आणि सर्वात शेवटी मी इथे ॲड केलेलं आहे पनीर. पनीर ॲड केल्यानंतर हलक्या हाताने थोडंसं मिक्स केलं आणि त्यानंतर गरम पाणी ॲड केलेलं आहे. शक्यतो गरम पाणी ॲड करायचं, त्यामुळे भाजीला रंग वगैरे छान येतो. आता भाजीला उकळी काढायची आहे. उकळी आल्यानंतर आठ ते दहा मिनटं मी मीडियम फ्लेमवरती ठेवणार आहे. पनीरची भाजी बनवून तयार होईल. वरतून मी खूप सारी इथं कोथिंबीर वगैरे ॲड केलेली आहे आणि बस झालेली आहे पनीरची भाजी बनवून तयार. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर आता सकाळचं सर्व काम माझं आवरलेलं आहे, पूजा वगैरे स्वयंपाक सर्व झालेला आहे आणि टायमिंग झालेला आहे साडेदहा वाजायला, दहा मिनटं कमी आहेत. तुमच्यासोबत बोलता बोलताना तेही दहा मिनटं होऊन जातील बहुतेक. तर मी आता निघालेली आहे मार्केटमध्ये जाण्यासाठी. थोडंसं घरातलं जे साहित्य सामान आहे ना थोडंफार ते संपलेलं आहे, लसूण वगैरे, तर मी पटकन जाते आणि ते सर्व घेऊन येते. आणि येता येताच मग माऊला घेऊन येईल, साडे अकरा वाजेपर्यंत तिची स्कूल सुटते, तर मग येता येताच तिला पण घेऊन येते आणि थोडंसं सामान संपलं ते पण आणते. मग तिथून आल्यानंतर मग राजवीरला पण घ्यायला वगैरे जायचं आहे. तर अजून एक तास आहे माझ्याकडे, अर्धा पाऊण तासामध्ये माझं मार्केटमधलं काम होईल आणि पुन्हा तिच्या स्कूलपर्यंत पोहोचायला मला दहा पंधरा मिनटं लागतील. तर मग सर्व कामे आवरते आणि मग तिला घेऊन येते. मी मार्केटमध्ये जाऊन आलेले आहे घरी. येताना राजवीरला माऊला पण स्कूलमधून घरी घेऊन आले. त्यानंतर त्यांचं जेवण वगैरे झालं आणि आता आहे दुपारनंतरचा टायमिंग, म्हणजे जवळपास इव्हिनिंग झालेले आहे आणि टायमिंग झालेला आहे साडेतीन चार वाजलेले असतील बहुतेक. आणि मी आलेले आहे माझ्या किचनमध्ये. आम्ही गावाला गेलो होतो मध्यंतरी, तर गावावरून येताना खूप सारे लिंब घेऊन आलेलो होतो. तर त्याचं मला लोणचं बनवायचं आहे. तर काय बेटी हां सांगू हा. तर आठ दिवस झाले हे लिंब घेऊन आलेले, आता जास्त पिकायला लागले ते. तर म्हटलं याचं ना पटकन लोणचं बनवून टाकते, नाही तर ते खराब होतील. तर काही लिंब जे आहेत ना ते मी फ्रीजमध्ये ठेवलेत, म्हणजे जेवताना लागतात ना आपल्याला, कधी पिळून खाण्यासाठी, कधी पुदिना चटणी वगैरे बनवते मी, त्याच्यामध्ये टाकण्यासाठी लागतात. तर मी काही लिंब फ्रीजमध्ये ठेवलेत आठ दहा, आणि बाकीचे हे जे आहेत ना एवढे ताटभर तर याचं मी बनवणार आहे लोणचं, तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत मी आता शेअर करणार आहे. लोणचं बनवण्याच्या अगोदर हे जे लिंब आहेत ना ती पूर्ण मी पाण्याने स्वच्छ धुवून काढलीत आणि एका कपड्याने ना पुसून काढलेले आहेत. एकदम कोरडी करून घ्यायची, त्यामध्ये पाणी वगैरे अजिबात राहता कामा नये. आता आपण याला ना बारीक याच्या फोडी करून घेणार आहोत.
तर मी इथं लिंबू जे आहे ना ते अशा पद्धतीने कापायला सुरुवात केलेली आहे. एका लिंबाच्या साधारण मी चारच फोडी केल्यात. तसं तर हे जे लिंबू आहे ना थोडेसे मोठ्या साईजचे आहेत. इथं एका लिंबाच्या मी कमीत कमी आठ फोडी करायला हव्या होत्या, कारण मोठे आहेत ते. तर जर तुम्ही ना लिंबूचं लोणचं बनवत असाल तर थोडेसे मीडियम साईजचे लिंब घ्या, म्हणजे त्याच्या चार फोडी केल्या तर त्या बरोबर होतील. आता या ज्या फोडी आहेत थोड्या मोठ्या आकाराच्या झाल्यात, कारण लिंबाचा आकारच मोठा होता. पण यापेक्षा जास्त जर अजून मी बारीक फोडी करत बसले असते ना तर त्याला वेळ जास्त लागला असता. सोबत माझ्याकडे जी सुरी आहे ना ती एकदम धारदार नव्हती, त्यामुळे ना मग मी अशा मोठमोठ्याच फोडी करून घेतल्यात. अजून बारीक फोडी केल्या असत्या तर त्यातला जो रस आहे ना तो पूर्णतः बाहेर निघून गेला असता आणि वेळही जास्त लागला असता. तर मी इथं सर्व लिंबू ना कापून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता त्यामध्ये ना जेवढ्या बिया आहेत त्या सर्व बिया आपल्याला काढून घ्यायच्यात. त्यामुळे काय होतं ना की लिंबाचं लोणचं जे आहे ना ते कडवट होणार नाही. जर बिया आपण त्याच्यात तशाच ठेवल्या ना तर ते खातानाही तोंडामध्ये येतात आणि लोणचंही हलकंसं ना आपलं कडवट होतं. तर त्यामुळे मी जेवढ्या बिया आहेत ना यामध्ये त्या सर्व बियांना एक एक करून अशा पद्धतीने काढून घेतल्यात. लिंबाचं लोणचं बनवताना आपल्याला जास्त वेळ ना फक्त लिंबू कट करायला आणि त्यातल्या ज्या बिया आहेत त्या काढायला जातो. अदरवाईज हे लोणचं बनवताना जास्त वेळ आपल्याला नाही लागत, कमी वेळेत बनवून तयार होतं. तर इथं पाहू शकता तुमच्यासोबत बोलता बोलता मी सर्व लिंबातल्या ज्या बिया आहेत त्या इथं काढून टाकलेल्या आहेत आणि आता आपलं लोणचं बनवण्यासाठी हे लिंब तयार झालेले आहेत. तर हे आहेत कट केलेले लिंबू आणि सोबतच त्यामध्ये ना एवढ्या सर्व बिया निघालेल्या आहेत. आता तुम्ही जर गावाकडे राहत असतील तर या बिया वाळवून त्यापासून नवीन रोपं तयार करू शकतात, पण मी इथं सिटीमध्ये त्याचं काही करू शकत नाही, त्यामुळे मी त्या सर्व टाकून दिल्यात. त्यानंतर आता आपल्याला ह्या सर्व लिंबाच्या फोडी उकडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथं ठेवलेली आहे एक मोठी कढाई, त्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकलं आणि एक प्लेट ठेवलेली आहे. प्लेटीच्या वरती हे जे लिंबाच्या फोडी ठेवलेलं छोटंसं पातील होतं ते मी ठेवलं. वरतून झाकण ठेवून आपल्याला पंधरा मिनटं हे सर्व स्टीम करून घ्यायचं आहे. जोपर्यंत लिंबाच्या फोडी उकडत आहेत तोपर्यंत लोणच्याला लागणारा मसाला आपण एका साईडला बनवून घेऊया. तर इथे एका कढईमध्ये मी एक चमचाभर मेथीचे दाणे घेतलेले आहेत, ते अगदी अर्धा ते एक मिनिट मी भाजून घेतलेत मीडियम फ्लेमवरती, जास्त नाही भाजायचे नाही तर लोणचं कडवट होतं. त्यानंतर पुन्हा मी एक चमचाभर इथं घेतलेले आहे बडीशेप, तर तीही छान अशी भाजून घेतली. त्यानंतर टाकलेले आहे मी एक चमचाभर इथं
जे काळी मिरी असतात ते काळी मिरी आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आणि त्यामध्येच मी एक चमचाभर जिरंही ॲड केलेलं आहे, तेही मी यासोबतच भाजून घेतलं, ते काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर सेम कढाईमध्ये मी इथे ॲड केलेलं आहे मोहरीची डाळ. आता बरेच जण मोहरीची डाळ भाजतात, कोणी नाही भाजत, पण मी इथं हलकीशी भाजून घेतलेली आहे, अगदी अर्धा मिनटं मीडियम फ्लेमवरती. तर चार ते पाच चमचे मोहरीची डाळ मी भाजून घेतली, ती काढून घेतलेली आहे. आणि त्यानंतर सर्वात शेवटी ना गॅस बंद करून यामध्ये मी जे मीठ आपल्याला लोणचं बनवण्यासाठी लागणार आहे ना ते मीठ टाकलेलं आहे अर्धी वाटी. फक्त मीठ हलकंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, भाजायचं वगैरे नाही. इथं मी गॅस बंद करून ठेवलेला आहे. तर मसाला सर्व आपला भाजून वगैरे झालेला आहे, तो थंड होत आहे. मीठही मी काढून घेतलं आहे आणि त्यानंतर सेम कढाईमध्ये मी एक वाटी तेल ॲड केलेलं आहे. तुम्ही लोणचं बनवण्यासाठी लागणारं कोणतंही तेल इथं वापरू शकतात, मोहरीचं तेलही वापरू शकतात. तर मी इथं जेमिनीचं तेल घेतलेलं आहे, सनफ्लॉवर ऑइल. तर ते गरम करायला ठेवलं आहे. तेल आपल्याला चांगलं धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. जोपर्यंत तेल गरम होतं आहे तोपर्यंत जे मसाले भाजून ठेवले होते, बडीशेप, काळी मिरी, ते सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून त्याची बारीक अशी पावडर बनवून घेतली. तोपर्यंत तेलामध्येही इथं धूर निघायला सुरुवात झालेली आहे. तेल छान असं गरम झाले. त्यानंतर तीन ते चार मिनटं हे तेल मी हलकंसं को थंड करून घेतलेलं आहे, एकदम थंडही नाही करायचं. आणि कढाई मी खाली उतरवून घेतली. त्यामध्ये आता मी इथं टाकलेला आहे एक चमचा हिंग, दोन चमचे लाल मिर्च पावडर जी कलरसाठीही आहे आणि थोडीशी तिखटही आहे. एक ते दीड चमचा हळद पावडर टाकलेली आहे. सोबतच जो मिक्सरवरती मसाला बारीक करून घेतला तो ॲड केलेला आहे. मोहरीची डाळ होती तीही ॲड करून हे सर्व मसाले मी छान असे तेलात मिक्स करून घेतले. त्यानंतर जे मीठ भाजून घेतलं होतं तेही ॲड केलं, पुन्हा मिक्स केलं आणि जवळजवळ तीन ते चार चमचे साखर मी मिक्सरवरती बारीक करून घेतलेली होती तर ती ॲड केलेली आहे. साखरेऐवजी तुम्ही गुळही ॲड करू शकतात, पण मी इथं साखरच ॲड केली. आणि आता हा सर्व मसाला तेलात छान असा मिक्स करून घेतलेला आहे. मसाला झालेला आहे तयार. सोबतच आपले जे लिंबू होते तेही पंधरा मिनटं स्टीम करून झालेले आहेत. तर त्याच्यावरती जी प्लेट ठेवली होती ती मी काढून घेतली आणि नंतर गॅस बंद केला आहे, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ना प्लेटीचं ते या लिंबामध्ये पडणार नाही. तर आता इथे हे लिंब व्यवस्थित उकडलेले आहेत, सध्याला खूप गरम आहेत, थोडे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आणि या लिंबाचं ना उकडल्यामुळे जे एक्स्ट्रा पाणी होतं ना ते यामध्ये निघालेलं आहे, पाहू शकता तुम्ही इथं. तर पाच सहा मिनटं हे लिंब मी थंड करून घेतले आणि त्यानंतर जो मसाला तयार करून ठेवला होता तो यामध्ये ॲड केला आहे. आणि हा मसाला लिंबू आपल्याला छान असं ना मिक्स करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही इथं अशा पद्धतीने बस लिंबाचं लोणचं आपलं बनवून तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही खूप सुंदर रंग त्याला आलेला आहे.
तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही हिरव्या मिरच्याही मधून कट करून यामध्येच या लोणच्यात ॲड करू शकतात. आता मी इथं घेतलेली आहे एक स्वच्छ बरणी, काचेची किंवा तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती बरणी घ्यायची. थोडीशी स्वच्छ धुवून ती उन्हामध्ये वाळवून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला हे लोणचं भरून ठेवायचं आहे. तर मी ही जी बरणी आहे ती एक दिवस अगोदर स्वच्छ धुवून सकाळी उन्हामध्ये वाळवून घेतलेली होती. तर आता हे सर्व तयार लोणचं थोडं थोडंसं करून मी या बरणीमध्ये ॲड करून भरून ठेवणार आहे. आणि चार पाच दिवस असंच ठेवलं की मग ते आपलं लोणचं छान असं मुरतं आणि लगेच खायला तयारही होतं. असंही आपण ते उकडून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याला जास्त मुरवण्याची गरज नाही. पण कमीत कमी दोन तीन दिवस तरी तुम्ही झाकण घट्ट लावून हे असंच ठेवून द्या आणि मग नंतर त्याला खायला सुरुवात करा. तर बस झालेलं आहे लोणचं बनवून तयार. लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.